हाय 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 हाय.
केळकर साहेब, केळकर साहेब, आव्हाडाने जे कृत्य केलं त्याबद्दल आपण आंदोलन करत, काय सांगले याबाबत?
संजय केळकर, सर, काय सांगाल, जो काय प्रकार काल घडला, जितेंद्र आव्हाड यांनी केलेला आहे, सर्वत्र त्या ठिकाणी भाजप कार्यकर्ते आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. आज देखील आपण आंदोलन करताय.
हा प्रकार जो आहे तो संतापजनक आहे आणि घटनाकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये यांनी आता हा घडला आणि त्याच्यामुळे आता यांना माफी देऊन उपयोग नाही. हा राष्ट्रद्रोह आहे की ज्यांनी एवढी मोठी भारतीय राज्यघटना लिहिली अशा महामानवाचा फोटो जो आहे तो फाडणं हा राष्ट्रद्रोह आहे. हा केवळ ज्याला म्हणता येईल की या फाडली म्हणून तो गुन्हा नाही, तर हा देशाचा अपमान आहे, देशातल्या प्रत्येक नागरिकाचा अपमान आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा खटला भरायला पाहिजे. किती वेळा तुम्ही माफी मागत बसणार? दर 2 महिन्याने काही ना काहीतरी यांचं कृत्य असं होतं. महाडला गेले, स्कोअर करायला गेले त्या ठिकाणी की काहीतरी आपल्याला त्या ठिकाणी स्टंट करता येईल आणि हिट विकेट होऊन परत आले. दर वेळेला त्यांचं दिलगिरी माफी अशी मागायला लागते. हा राष्ट्रद्रोह आहे.
नाही, आता नाही माफी.
हा जनतेचा अपमान आहे.
आता माफी नाही साहेब, आता त्याला अटक झालीच पाहिजे.
त्याला अटक झाली पाहिजे, त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा खटला झाला पाहिजे.
जो काय प्रकार घडला हा चुकीने घडला.
निषेध निषेध निषेध, जितेंद्र आव्हाडांचा निषेध, अरे निषेध निषेध निषेध. भारतीय जनता पार्टीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारत माता की
या आवाज.
पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडचा.
बोला भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड.
या गोष्ट.
जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड. जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड.
आव्हाडचं करायचं काय? आव्हाडचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. हाय हाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आंबेडकरांचा आव्हाड, जितेंद्र आव्हाड. संविधान का अपमान, संविधान का अपमान.
जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड. अरे, या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितू आव्हाडचं करायचं काय? जितू आव्हाड, जितू आव्हाड.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारत माता की.
आव्हाडचं करायचं काय?
खाली डोकं वर.
करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
बोला भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड.
जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाड.
आपलं एक विंडो चालू आहे ना, एका साईडला लाईट चालू आहे.
आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हाय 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 हाय.
या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. हाय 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 हाय.
आज ठाण्यामध्ये सगळीकडेच हे आंदोलन आहे, कारण हा आम जनतेचा भावनेचा विषय आहे. ज्या पद्धतीने जितेंद्र आव्हाडांनी ही अत्यंत संतापजनक बाब त्यांनी केलेली आहे की ज्यांनी घटना लिहिली, ज्यांनी संविधान दिलं, ज्यांनी गरीबातल्या गरीब माणसाला ताकद दिली, अशा महामानवांचा त्या ठिकाणी त्यांनी घोर अपमान केलेला आहे. देशवासियांचा एका दृष्टीने हा अपमान आहे, घटनेचा अपमान आहे आणि त्यामुळे त्यांना कठोरातलं कठोर शासन झालं पाहिजे, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा देखील खटला भरला पाहिजे.
काय भावना आहेत कार्यकर्त्यांच्या?
कार्यकर्त्यांच्या काय, आम जनतेच्या भावना आहेत, कारण की घटनाकारांच्या बद्दल ते एका दृष्टीने या देशातल्या देशवासियांचे देव आहेत की ज्यांनी आम्हाला ताकद दिली, जगण्याची ताकद दिली आणि त्याच्यामुळे त्यांनी एक प्रकारे भावनेशी ते खेळलेले आहेत आणि त्याच्यामुळे कठोर कारवाई झाली पाहिजे. खरं म्हणजे ही इतकी संतापजनक गोष्ट आहे की केवळ माफी मागून नाही चालणार, त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचाच खटला दाखल झाला पाहिजे. कारण बाबासाहेब महामानव घटनाकार की ज्या घटनेने आम्हाला ताकद दिली, गरीबातल्या गरीब माणसाला जगण्यासाठी ताकद दिली, ताट मानेने उभं राहण्याची ताकद दिली, अशा आमच्या देवाचा हा अपमान आहे आणि त्याच्यामुळे कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे. नाही, दर 2 महिन्यांनी त्यांना माफी किंवा दिलगिरी व्यक्त करावी. इकडे सुद्धा ते खरं स्टंट करायलाच गेले होते, तिथे बाउंड्री आणि सिक्सर मारायला गेले, ते हिट विकेट करून परत आले. आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचं म्हणजे जर त्याच्यामध्ये अज्ञान असेल तर बोलू नका, कृती करू नका. ज्यांनी या सबंध निवडणुकीच्या काळामध्ये छाती बडवली अक्षरशः संविधान संविधान संविधान, आणि त्यांनीच संविधानाचा अपमान केला, संविधानकारांचा अपमान केला, महामानवांचा अपमान केला आणि त्याच्यामुळे कठोर कारवाई झाली.
और पुस्तक जलाने का जो साहस हुआ है उसको लेके क्या?
नहीं, ये बात जो है वो बहुत गंभीर है और इस ढंग से बर्ताव करना और इस ढंग से कि घटना का अपमान, हमारे महामानव का अपमान, डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर ने जिन्होंने हमें ताकत दी घटना के माध्यम से, ये देश का एक दृष्टि से अपमान है, देशवासियों का अपमान है, तो इनके ऊपर राष्ट्रद्रोह का ही खटला जो है वो भरना चाहिए और कठोर से कठोर कार्रवाई होनी चाहिए.
कल तक इंडिया गाड़ी संविधान को लेके बातें कर रही थी, उसी बाबा साहब अम्बेडकर की फोटो जलाते हैं.
गत 2 महीने से चुनाव के समय पे सतत इंडिया आघाड़ी के हर आदमी ने, इन्होंने एक नैरेटिव तैयार किया था कि संविधान के बारे में मोदी जी के नेतृत्व की सरकार जो है वो संविधान बदलने जा रही है, 400 पार यानी संविधान बदल। ये इस ढंग से इन्होंने बहकाने की कोशिश की, लेकिन देश की जनता ने इनका नहीं माना। उनका विश्वास जो है वो मोदी जी के ऊपर है कि जिन्होंने घटना सामने रखकर देश चला रहे 10 साल से, तो अभी तो ये खुद ही संविधान का अवमान कर रहे हैं, संविधान जिन्होंने बनाई उनका अवमान कर रहे हैं, तो इसीलिए इनके ऊपर कठोर शासन होना चाहिए।
नौटंकीबाज, स्टंटबाज जितेंद्र आव्हाड, वो कितने नौटंकी करते हैं पूरी Maharashtra की जनता जानती है। हर टाइम कुछ ना कुछ वो भूल करते हैं और उसके ऊपर माफी मांगते हैं। कल भी उन्होंने एक बड़ा बाबा साहेब आम्बेडकर का अपमान किया है कि उनका फोटो फाड़ने का काम जितेंद्र आव्हाड ने किया है। ये पूरी भारत की जनता इसके लिए उनको कभी माफ नहीं करेगी। उनके ऊपर देशद्रोह का गुना दाखिल होना चाहिए, उनको अरेस्ट होनी चाहिए और उन्होंने इमीडिएटली राजीनामा देना चाहिए, ऐसी हमारी मांग है।
संविधान को लेके हमेशा वो बातें करते थे कि संविधान बचाना है और उसी संविधान के जो लेखक थे उनका फोटो फाड़ना।
वही हमारा कहना है कि हर टाइम जो अपने थोर पुरुष है, भारत के जो थोर पुरुष है, उनका वो नाम लेते हैं, उनके नाम पे वो मत मांगते हैं और उनका ही वो अपमान करते हैं, वो उनकी अभी आदत बन चुकी है। तो जितेंद्र आव्हाड, कितनी बार आप कितनी बार भूल करोगे, अभी ये भारत की जनता आपको माफ नहीं करेगी। इसके लिए उनके ऊपर राष्ट्रद्रोह का गुन्हा दाखिल होना ही चाहिए, यही हमारी मांग है। नौटंकीबाज आणि स्टंटबाज जितेंद्र आव्हाड हे किती नौटंकी करतात हे अख्ख्या Maharashtra ने अनेक वेळा बघितलेलं आहे। आणि काल त्यांनी आणखीन एक कारनामा केला, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडण्याचं पाप त्यांच्या हातून झालेलं आहे आणि त्यांनी त्याच्यावरती माफी मागितली। पण जितेंद्र आव्हाड किती चुका करणार आणि तुम्ही किती वेळा माफी मागणार? आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रत्येक भारतीयाच्या श्रद्धेचं स्थान आहे, त्याच्यामुळे त्यांचा झालेला अपमान हे भारतातली जनता कधीही सहन करणार नाही। त्यामुळे जितेंद्र आव्हाड यांच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल होऊन त्यांची अटक झाली पाहिजे आणि त्यांनी ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे, अशी आज प्रत्येक भारतीयाची भावना आहे। जितेंद्र आव्हाड, आता तरी आवरा आणि जरा सुधरा।